मंडळी, आपल्या महाराष्ट्राच्या मातीशी निगडीत असलेलं क्षेत्र म्हणून बैलगाड्याचं क्षेत्र ओळखलं जातं, कारण या क्षेत्राशी लाखो बैलगाडा शौकीन तसेच बैलगाडा मालक हे अत्यंत जिव्हाळ्यानं जोडलेले आहेत. आणि याच बैलगाडा क्षेत्रातील एक अत्यंत महत्त्वाची घडामोड घेऊन आम्ही तुमच्या समोर येत आहोत. आपल्याला कल्पना असेल की सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा विषय असलेल्या या बैलगाडा क्षेत्रात यापूर्वीसुद्धा हिंसेच्या घटना घडल्याचं समोर आलेलं होतं. विशेषतः गोळीबाराची घटना घडली. एक दीड वर्षापूर्वी रणजित निंबाळकर यांच्या हत्येचं प्रकरणसुद्धा अख्ख्या महाराष्ट्रात गाजलं आणि अशाच प्रकारे बैलगाडा क्षेत्रामध्ये हिंसेची एक घटना गेल्या एक दोन दिवसामध्ये घडल्याचं दिसून आलेलं आहे. आणि बैलगाडा क्षेत्राशी निगडीत असलेले युट्यूबर sandy n यादव यांच्या बाबतीत दमदाटी आणि त्यांच्यावरती हात उगारण्याचा प्रकार एका बैठकीमध्ये घडल्याचं समोर आलं. या संदर्भातील त्यांच्या मुलाखतीसुद्धा प्रसारित झालेल्या आहेत आणि याच अनुषंगानं आपण बोलणार आहोत की बैलगाडा क्षेत्रामधील युट्यूबर sandy n यादव हे नेमके कोण आहेत आणि त्यांच्या बाबतीत नेमकं काय घडलं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. मंडळी, आपण पाहूया की sandy n यादव हे नेमके कोण आहेत. तर ते बैलगाडा क्षेत्रामधील एक प्रसिद्ध यूट्यूबर आहेत. त्यांचे बारा तेरा लाख फॉलोअर्स या यूट्यूबच्या क्षेत्रामध्ये आहेत आणि बैलगाडा मालक असतील, बैलगाडा क्षेत्रातील शौकीन असतील, अगदी जगभरातून लोक त्यांच्याशी कनेक्टेड झालेले आहेत. यूट्यूब चॅनेलच्या सबस्क्रायबरच्या संख्येवरून दिसतं. तर sandy n यादव हे या क्षेत्रामध्ये कसे आले, तर ते मुळात पत्रकारितेचे शिक्षण घेतलेले एक विद्यार्थी आहेत. जर्नलिझम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचं जर्नलिझमचं शिक्षण म्हणजे पत्रकारितेचं शिक्षण कुठं झालं आहे तर सेंट झेवियर्स कॉलेज मुंबईला त्यांचं शिक्षण झालेलं आहे. अत्यंत सुशिक्षित पत्रकारितेमधील हा तरुण आहे आणि त्यांनी गेल्या नऊ वर्षापासून पत्रकारितेच्या माध्यमातून काम केलेलं होतं. त्यानंतर ते पाच वर्ष झालं आता यूट्यूबच्या क्षेत्रातून सक्रिय आहेत. विशेषतः बैलगाडा क्षेत्राशी निगडीत बातम्या, वृत्तांकन ते करतात. अनेक मैदानं ते लाईव्ह करतात. या क्षेत्रातील अनेक शौकीनांच्या असतील, बैलगाडा मालकांच्या असतील, ते मुलाखतीसुद्धा घेत असतात. अगदी राजकीय मुलाखतीसुद्धा घेतात. म्हणजे खासदार अमोल कोल्हे असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, यांच्यासुद्धा मुलाखती त्यांनी वेळोवेळी घेतल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि हे सँडी यादव हे सातारा जिल्ह्यातील कोरेगाव या तालुक्यातील शिरंबे या गावचे सुपुत्र आहेत आणि गेल्या चार पाच वर्षापासून ते यूट्यूबच्या माध्यमातून या बैलगाडा क्षेत्राशी कनेक्टेड आहेत असं आपल्याला दिसून येत आहे. आणि असं म्हटलं जातं की यूट्यूब या माध्यमामुळं बैलगाड्याचं क्षेत्र गावगाड्यापर्यंत पोहोचायला, वाढायला, रुजायला मोठी मदत झालेली आहे आणि या यूट्यूबमुळंच या क्षेत्राला, बैलगाडा क्षेत्राला एक मोठं ग्लॅमर आज सोशल मीडियाच्या युगामध्ये प्राप्त झाल्याचं दिसून येत आहे. आणि अशी सगळी परिस्थिती असताना sandy n यादव यांना काल एका बैलगाडाच्या बैठकीमध्ये, बैलगाडा मालकांच्या बैठकीमध्ये दमदाटी करण्यात आल्याचा प्रकार घडून आला. नेमकं झालं काय, तर अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची एक वार्षिक बैठक फलटणमध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि या बैठकीमध्ये सँडी यादव हे त्यांचे काही मुद्दे, काही प्रश्न मांडत असताना त्यांना दमदाटी करण्यात आली, त्यांच्यावरती हात उगारण्याचा प्रकार झाला. तर नेमका वाद कशामुळे झाला हे आपण पाहूया. तर काही बैलगाडा मालक असतील किंवा पदाधिकारी जे आहेत यांची अशी एक मागणी होती की या-, यादव यांचे जे काही यूट्यूब चॅनल्स आहेत किंवा इतर यूट्यूब चॅनल्स असतील ह्याच्या खालच्या कमेंट बंद करण्यात याव्यात, अशा पद्धतीची मान-, मागणी काही पदाधिकाऱ्यांनी केलेली होती. आणि ह्या कमेंट बॉक्स किंवा हा कमेंट बॉक्स बंद करायला यादव यांनी विरोध केलेला होता. यादव यांचं असं म्हणणं होतं की जगभरातून बैलगाडा शौकीन या पेजेसशी कनेक्टेड असतात आणि त्यांना त्यांचं मत मांडता आलं पाहिजे, त्यांना त्यांचं विचार व्यक्त करता आले पाहिजे. प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे अशा पद्धतीने कमेंट बॉक्स बंद करता येणार नाही, अशा पद्धतीची भूमिका सँडी यादव यांनी या बैठकीमध्ये घेतली आणि याच्यातूनच हा वाद झाला असल्याचं दिसून येतं. आणि यातून त्यांच्यावरती हात उगारण्यात आला, त्यांना दमदाटी करण्यात आली, त्यांना झिडकारण्यात आलं आणि याला त्यांनी विरोध केला सँडी यादव यांनी आणि यातून हा वाद पुढे वाढल्याचं दिसून येतं. ही सगळी घटना घडल्यानंतर त्यांनी यूट्यूबला काही मुलाखती दिल्या, अनेक यूट्यूब चॅनल्सनी त्यांच्या मुलाखतीसुद्धा चालवल्या आणि बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये याची चर्चा बैलगाडा शौकीनांमध्ये घडून आल्याचं दिसून येत आहे. त्यांना अनेकांनी फोनद्वारे, दूरध्वनीद्वारे पाठिंबासुद्धा दिल्याचं दिसून येत आहे. आणि त्यांनी महत्त्वाचे काही मुद्दे मांडलेले आहेत, ते म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील कंपूशाहीला त्यांनी विरोध केलेला आहे. त्यांचं असं मत आहे की बैलगाडा क्षेत्रातील एककेंद्री सत्तेविरोधात सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका सँडी यादव मांडताना दिसून येत आहेत. मुलाखती ज्या त्यांनी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी हीच भूमिका व्यक्त केल्याचं दिसून येत आहे. यादव यांचं असंही म्हणणं आहे की या क्षेत्राशी निगडीत असलेल्या प्रत्येकाला सन्मान मिळाला पाहिजे, प्रत्येक घटक महत्त्वाचा आहे. बैलगाडा मालक असतील, चालक असतील, पदाधिकारी असतील, ह्या सगळ्यांनाच त्यांची भूमिका मांडता आली पाहिजे. त्याच पद्धतीनं बैलगाडा क्षेत्राशी निगडीत असलेले यूट्यूब चॅनेल्स जी ही चळवळ असेल किंवा ही बैलगाडा क्षेत्राशी निगडीत असलेल्या सर्व बातम्यांचं वृत्तांकन करतात, त्या यूट्यूब चॅनेल्सना सुद्धा स्वतःची मतं मांडता आली पाहिजेत, अशा पद्धतीची भूमिका सँडी यादव यांनी कालच्या ह्या प्रकरणानंतर घेतल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तसेच सँडी यादव यांनी अजून एक भूमिका मांडलेली आहे की बैलगाडा क्षेत्रावरती यापूर्वीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात बंधनं होती आणि गेल्या काही वर्षांमध्ये या क्षेत्राला काही सशर्त अटींच्या अन्वये आता मुभा दिलेली आहे, शर्यती घ्यायला आता मोकळीक मिळालेली आहे आणि त्या माध्यमातून या शर्यती कंडक्ट केल्या जात असताना सर्वांनीच काही नियम पाळले पाहिजेत, स्वयंशिस्त लावून घेतली पाहिजे. पेटासारख्या संघटनेचं या सगळ्या गोष्टींकडे लक्ष आहे आणि बैलगाडाच्या क्षेत्रामध्ये हिंसा झाली नाही पाहिजे, प्रत्येकाला आपलं मत मांडता आलं पाहिजे, लोकशाहीवादी वृत्तीनं काम या क्षेत्रामध्ये झालं पाहिजे. अगदी बैलगाडा मालक असतील, शौकीन असतील, त्यांनासुद्धा या बाबतीतली भूमिका स्पष्टपणे मांडता आली पाहिजे, सगळ्यांना स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि कंपूशाही, एकाधिकारशाही, एककेंद्री व्यवस्था बैलगाडाच्या क्षेत्रात येऊ नये, इथं सगळ्यांनाच सन्मान मिळाला पाहिजे, प्रत्येकाला मत मांडण्याचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची त्यांनी भूमिका मांडलेली आहे. यासोबतच ते असं म्हणतायत की बैलगाडाच्या क्षेत्रामध्ये प्रांतवाद आणू नका, म्हणजे आपल्या भागातील एखाद्या पदाधिकाऱ्यानं चुकीची भूमिका घेतली तर त्याला समर्थन करू नका. चूक असेल तर चूक म्हणा, बरोबर असेल तर बरोबर म्हणा. अशा पद्धतीची एक रास्त भूमिका सँडी यादव यांनी या प्रकरणानंतर घेतल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर मंडळी, आपण आधी म्हटल्याप्रमाणे बैलगाडा हे क्षेत्र गावगाड्यातील आहे, रांगडं क्षेत्र आहे. बैलगाडा मालक असतील, बैलगाडा शौकीन असतील, यांच्या भावना आणि जिव्हाळा या क्षेत्राशी निगडीत आहे. त्यामुळे प्रत्येकानं या क्षेत्रामध्ये वावरताना स्वयंशिस्त बाळगली पाहिजे, काही नियमावली आखली पाहिजे. बैलगाडा क्षेत्रामध्ये अलीकडच्या काळात एक गोष्ट लक्षात येत आहे, ती म्हणजे या क्षेत्रामध्ये अखिल भारतीय बैलगाडा संघटनेमुळं एक चांगल्या पद्धतीची शिस्त, नियमावली आपल्याला अलीकडच्या काळात दिसून येत आहे. विशेषतः फाटीचं अंतर किती असावं, लॉट्स कसे पाडावेत याच्यावरती आता कुठंतरी एकमत होताना दिसतंय. चांगल्या पद्धतीची डिसिप्लिन या क्षेत्रामध्ये आहे, शिस्त आहे आणि ह्याच्यामध्ये आता कुठंतरी वाढ झाली पाहिजे आणि सगळ्यांनीच विचाराचं उत्तर विचारानं दिलं पाहिजे. काही मतभेद असतील, काही आपले मुद्दे मांडायचे असतील तर शांततेनं आपण मुद्दे मांडले पाहिजेत आणि कोणत्याही पद्धतीची दमदाटी, दादागिरी या क्षेत्रामध्ये आली नाही पाहिजे. कारण अनेक लोकांशी, अनेक लाखो लोकांशी हे क्षेत्र निगडीत आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे आणि हे क्षेत्र पुढं वाढवायचं असेल, रुजवायचं असेल, टिकवायचं असेल तर याच्यामध्ये शांतता, संयम आणि सुसंस्कृतपणा कसा येईल याकडं सगळ्याच या क्षेत्राशी निगडीत असलेल्या लोकांनी जाणीवपूर्वक लक्ष पुरवणं आवश्यक आहे. तर मंडळी, या बैलगाडा क्षेत्राशी निगडीत असलेल्या sandy n यादव यांना झालेली दमदाटी, त्यांच्यावरती उगारण्यात आलेला हात याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं? तसेच या क्षेत्रामध्ये, बैलगाडा या क्षेत्रामध्ये अजून कोणते बदल अपेक्षित आहेत, अजून कोणत्या सकारात्मक गोष्टी झाल्या पाहिजेत, तुमच्या सूचनासुद्धा या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विशेष भारीचं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि विशेष भारीचं फेसबुक पेज vishaych bhari F बीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.